पितृदोषाचे घराण्यातील किती पिढ्यांवर असते सावट? गरुड पुराणात दडलेली आहेत अनेक प्रश्नांची उत्तर. काही सोप्या उपायांनी पितृदोषापासून मुक्ती कशी मिळवावी हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण संपूर्ण पाहावा व माहिती आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पितृपक्ष पंधरवडा हा कालावधी पितृदोषाशी संबंधित आहे. घरातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या काही इच्छा अपूर्ण असतील तर संपूर्ण कुटुंबाला पितृदोष लागतो. पितृदोष कुंडलीत असेल तर कुठलेही शुभ काम घडत नाही, तसेच प्रगतीमध्येही अडथळे येतात. त्यामुळे पितृदूषणाचे निवारण लवकरात लवकर केले जाते. पितृपक्षात मित्रांचे श्राद्ध आणि दरण केल्याने त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळते. तसेच हे श्राद्ध जे व्यक्ती करत असेल त्यालाही त्याचा फायदा होतो. गरुड पुराण हे एक पौराणिक ग्रंथ आहे. त्यामध्ये सांगितलेल्या बऱ्याच गोष्टी आपल्या जीवनाशी संबंधित आहे. पितृदोषाबद्दल गरुड पुराणात काही गोष्टींचे स्पष्ट उल्लेख केले आहे. त्यातूनही आपल्या काही प्रश्नांची उत्तरे मिळवू शकतात. ते प्रश्न कोणते आणि त्याचे उत्तर काय आहेत हे जाणून घेऊयात. ते पितृदोषाचा कालावधी काय असू शकतो? गरुड पुराणात सांगितल्याप्रमाणे पितृदोष एखाद्या व्यक्तीला असेल तर तो त्रास फक्त त्या व्यक्तीला देत नाही, तर त्या व्यक्तीशी संबंधित सर्व कुटुंबाला हा त्रास भोगावा लागतो. कुटुंब प्रमुखाला पितृदूषणाचा त्रास असेल तर घरातील सर्वच लोकांना याचा त्रास होऊ शकतो. पितृदोषाचे निवारण केले गेले नाही तर हा त्रास 7 पिढ्यांपर्यंत राहू शकतो. जशी पिढी बदलेल तसा हा त्रास सुरूच राहतो. पितृदोषामुळे तुमच्या वंशवाढीलाही आळा बसतो. तसेच पितृदोष असेल तर घरात सत मुलाचे किंवा नव्याने जन्माला येणाऱ्या अर्भकांचा मृत्यू होऊ शकतो. 2. पितृदोष का लागतो? कधीकधी कुटुंबात एखाद्या व्यक्तीचा अचानक मृत्यू होतो. जी व्यक्ती घरात नकोशी असेल त्या व्यक्तीचे अंतिम संस्कार, श्राद्ध, तर्पण ही नीट केले जात नाही. त्यामुळे त्या व्यक्तीचा आत्मा भटकत राहतो. हा दुखी आत्मा कुटुंबातील सदस्यांना वारंवार आठवण, अस्तित्वाची जाणीव करून देत असतो. अंतिम संस्कार नीट पार न पडल्याने ती व्यक्ती नाराज असते, त्यामुळे ती कुटुंबाला त्रास देते. 3. जन्मकुंडलीनुसार पितृदोष आहे हे कसे ओळखले जाते? घरात सुरू असलेल्या नकारात्मक गोष्टींमुळे पितृदोष आहे याचा अंदाज बांधता येऊ शकतो, पण त्याला ठोस कारण मिळतं हे जन्मकुंडलीतून. घरातील कर्त्या पुरुषाची जन्मकुंडली जर तपासली आणि त्यात जर दुसऱ्या, आठव्या आणि 10व्या स्थानी सूर्यासोबत केतू ग्रह आला असेल तर पितृदोष आहे हे ओळखलं जातं.
तसेच गरुड पुराणात घरातील कर्त्या पुरुषांनी एखाद्या जीवजंतू, साप किंवा निराधार व्यक्तीची हत्या केली असेल किंवा त्याच्यावर अत्याचार केला असेल तरीही पितृदोष लागू शकतो. 4. घरातील कर्त्या पुरुषावर पितृदोष असल्याने काय होतं? एखाद्या टेबल किंवा खुर्चीचा पाय मोडला असेल तर ती खुर्ची कोलमडून जाते, तिला उभारायची ताकद नसते. तसं घरातील कर्त्या पुरुषावर लागलेला पितृदोष संपूर्ण घराला कोलमडून टाकतो, म्हणजेच घरातील उर्वरित सदस्यांना संघर्षाचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर स्त्रिया देखील नेहमी दुखी राहतात. पितृदोषाचा परिणाम घरातील प्रमुखाच्या निर्णय घेण्याच्या क्षमतेवरही होतो. यामुळे घराचा प्रमुख अनेकदा असे निर्णय घेतो ज्यामुळे त्याच्या कुटुंबातील सुख, समृद्धी आणि शांती बाधित होते. 5. पितृदोषापासून मुक्ती कशी मिळवावी? पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्षात पितरांचे तर्पण आणि श्राद्ध करणे हा उत्तम मार्ग आहे, असे गरुड पुराणात सांगितले आहे. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येला गरीब, ब्राह्मण आणि गरजूंना अन्नदान करणे हा देखील पितृदोषापासून मुक्ती मिळवण्याचा एक मार्ग आहे. पितृपक्षाच्या काळात पितरांचे आवाहन करून गाय, कुत्रा, कावळा इत्यादी प्राण्यांना भाकरी खायला दिल्याने पितृदोषही दूर होतो. याशिवाय पितृपक्षात सकाळी दक्षिण दिशेला जल अर्पण केल्याने आणि संध्याकाळी दिवा लावल्याने पितृदोषापासून आराम मिळतो.